Audio Jungle.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेसचा खूपच दारुण पराभव जे आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला भेटला. अक्कलकोटमध्ये देखील ही परिस्थिती सारखीच होती. या पराभवाची नैतिक जबाबदारी म्हणून आपल्या सर्वांचे लाडके अक्कलकोटचे धडाडीचे नेतृत्व, अक्कलकोटची मुलूख मैदान तोप मानले जाणारे श्री शंकर (अण्णा) म्हेत्रे साहेब, जे सध्याचे अक्कलकोटचे काँग्रेस अध्यक्ष आहेत, ते अचानक सोलापुरातील काँग्रेस भवनाकडे पोहोचले आणि काँग्रेस भवनात पोहोचताच ते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील, जे सोलापुरातील जिल्हाध्यक्ष आहेत काँग्रेसचे, त्यांच्या दालनात प्रवेश केला, परंतु त्या ठिकाणी पाटील साहेब उपलब्ध नव्हते. त्यानंतर जे आहे ते थेट काँग्रेसचे शहराध्यक्ष श्री चेतन नरोटे यांच्या भेटीसाठी निघाले. त्यानंतर त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्यावर त्यांनी आपले मत स्पष्ट करत असताना सांगितले की मला जे आहे या पदावरून राजीनामा द्यायचा आहे. आपल्या पूर्ण पक्षामध्ये खूप सारे गद्दार आहेत जे कुरघोड्या करत आहेत, एकमेकावर जे आहे आरोप प्रत्यारोप करत आहेत आणि या सर्व गोष्टींचा जे आहे मला आता त्रास होत आहे आणि मी आता ह्या पदावर जे आहे राहण्याची इच्छा ठेवत नाही, तर मग कृपया करून तुम्ही माझी जे आहे राजीनाम्याची अर्ज जे आहे स्वीकार करावा असे त्यांनी विनंती केले. परंतु जे शहराध्यक्ष चेतन नरोटे साहेब आहेत त्यांनी त्यांची समजूत काढली, त्यांना समजून सांगितले की आपल्या पक्षाचं जे आहे आता खूपच वाईट जे आहे फेज चालू आहे, आपण या ठिकाणी हरलो हे मान्य आहे, परंतु आपण प्रयत्न करूया, आपण दोघंजण साथ मिळून काम करूया आणि परत पक्षाला जे आहे त्या लेवलवर पोहोचवूया, त्या जागेवर पोहोचवू पोहोचवूया की आपल्याला परत जे आहे सत्तेमध्ये येता येईल, लोकांची सेवा करता येईल आणि पक्षाला या वाईट परिस्थितीतून जे आहे बाहेर काढता येईल. आणि याच वेळेस जे आहे त्यांनी पत्रकारांशी सुद्धा संवाद साधले आणि पत्रक पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की सत्ताधारी पक्ष जे आहे हे फक्त ई व्ही एम मशीनमुळे निवडून आलेलं आहे, हे जनताचं जे आहे निर्देश नाही आहे, हे जनताचं निकाल नाही आहे, जनताचं जे आहे निकाल नसल्याने आम्ही या पूर्ण विधानसभा निवडणुकींचा जे आहे या ठिकाणी निषेध करतो आणि पूर्ण आमच्या विरोधकांना आव्हान करतो की जर हिंमत असेल तर तुम्ही जे आहे ई व्ही एमने नाही तर बॅलेट पेपरवर निवडणूक लढवा आणि जिंकून दाखवा. तर अशा प्रकारे जे आहे ते सोलापुरातील शहराध्यक्ष चेतन नरोटे साहेबांशी भेटले आणि चेतन नरोटे साहेबांनी जे आहे त्यांची समजूत काढली आणि त्यांनी जे आपला राजीनाम्याचं जे शस्त्र होतं ते वापस आपल्या म्यानेत जे आहे टाकण्याचा या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि ते पत्रकारांशी बोलताना हे सुद्धा म्हणाले की आम्ही पहिल्यापासून काँग्रेससोबत काम करत आहोत आणि मरेपर्यंत काँग्रेससाठीच काम करणार, आम्ही कुठल्याही दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार नाही आहोत. जी आता सध्याला पूर्ण जिल्ह्यामध्ये रूमर्स चालू आहेत की म्हेत्रे परिवार जे आहे काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये सामील होणार आहे, तर ही फक्त एक रूमर असल्याचं त्यांनी सांगितलं, हे फक्त जे आहे एक अफवा असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि आम्ही मरेपर्यंत काँग्रेससाठीच काम करणार आणि काँग्रेससाठीच झटत राहणार आणि परत काँग्रेसला जे आहे सत्तेत आणणार असे ते या ठिकाणी पत्रकारांशी बोलले. आणि खूपच जबरदस्त प्रमाणे जे आहे या ठिकाणी आपण शहराध्यक्ष श्री चेतन नरोटे यांचा कौतुक केलं पाहिजे की त्यांनी एकदम सुंदररित्या जे आहे या ठिकाणी पूर्ण सिच्युएशन हँडल केली, एक लीडरशिपची जे एक कला दाखवली आणि या ठिकाणी शंकर (अण्णा) म्हेत्रेसारख्या एक महान अशा नेत्याला जे आहे काँग्रेसमध्ये टिकून ठेवण्याचं जे आहे त्यांनी खूपच सुंदर असा या ठिकाणी काम केलेलं आपल्याला दिसत आहे. तर बघूया आता पुढे काय होतंय, काँग्रेसचं भविष्य काय आहे. जिल्हा परिषद इलेक्शन जे आहे जवळ आलेले आहेत, महानगरपालिकेचे निवडणुका जवळ आलेले आहेत, तर या सगळ्यांचा जे आहे काय निर्णय असेल आणि पुढे या वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये ते काय करतील ह्याच्याबद्दल बी त्यांनी चर्चा केलेली असेल. तर बघूया काय होतंय पुढे.
Audio Jungle.